Hi guys.
माझे हेअर बघा कसे झाले.
हाय, नमस्कार मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, हे माझे जीजू आहेत. हो, हाय करा.
पाणी
हो, पाणीमध्ये. हो, हाय करा, हाय. मित्रांनो, हे माझे जीजू आहेत आणि इकडे बाबू बसलेला आहे. तर ताई काय करते बघतो बरं. हाय, ही माझी ताई आहे. काय बनवतो? हो, आज मजा आहे मित्रांनो, आज कुछ तो स्पेशल बन रहा है. हाय गाईज, हा बघा आमचा बाबू.
भाकरी खातो. हो
ही माझी ताई आहे आणि हा दीदीचा बाबू.
हो.
हाय बाबू,
हाय.
काय करतो? तुझे हेअर मस्त झालेत रे. हो, माझ्या सबस्क्रायबरांना हाय बोल. हाय. माझ्या व्हिडिओ बघणार तुम्ही? व्हिडिओ बघणार माझ्या? मला लाईक करणार? Love you guys. पा दे पा.
फ्लाइंग किस दे, फ्लाइंग.
Love you. Oh hi guys, आम्ही मामा आणि आम्ही आता फिरायला जाणार. कुठे जायचं फिरायला? कुठे? कॅप कुठे कॅप आहे? नको कॅप आता. हा थांब, इथेच थांब, कॅप देतो मी. ये ये बाबू, ए इकडे बघ, मी कॅप घालतो. मी कॅप घातली, कसा दिसतो मी गाईज? कसा दिसतो मी?
Guys,
<laughs>
hi guys, hello.
हा बघा आमचा बाबू.
Hi guys.
हो, मस्त दिसतो, छान. जिंगम बेल, अरे वा, जिंगल बेल सांगून दाखव. Jingle bell.
Song बोल.
छान. <laughs>
का?
हा गाईज, मी डान्स करतो.
बाबा ब्लॅक बोल.
हा, असं करतो.
बाबा ब्लॅक.
गाईज मी डान्स करतो. तुम्हाला कसं वाटलं गाईज? हाय गाईज, त्यांना विचार कसं वाटलं तुम्हाला माझी पोयम,
मला लाईक करा.
कशी वाटली पोयम बोल. हाय गाईज, गाईज तुम्हाला कसं वाटली माझी पोयम? तुम्हाला आवडली? मग मामाला कमेंट करा, मग मामा मला बोलेल. बाय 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 कर, bye bye. Hi guys, बोल मी आंघोळ करतो, या आंघोळ करायला. तुम्ही काय करता? Bye bye, love you guys, bye. बाबू अभ्यास करत बसा. तर हाय मित्रांनो, बाबूला आहे सर्दी खोकला, तर मी त्याला हॉस्पिटलला घेऊन आलोय. तर आता डॉक्टरांना भेटवतो. ह्या त्याच्या डॉक्टर आहेत, ह्या बघा आलेले आहेत. <laughs> तर आता बाबूला चेक करतात.
काय खाल्लेलं? काय खाल्लेलं तू? कोणतं चॉकलेट नाही खायचं तुला सांगितलं होतं ना, मग का खाल्लं? आ तुझी टंग बघू. आ असं कर. आई इथे कफ होतो ना, थांब मी तुला इंजेक्शन देते. हा.
बाबू इंजेक्शनना घाबरत नाही तू? इंजेक्शनला घाबरतो? हा हो, तिथेच देणार. कुठे?
घरी गेले ते आहेत घरी, म्हणजे उठावलीला गेली.
डॉक्टर मॅडम, तुम्ही औषध भरलं होतं का इंजेक्शन मध्ये? हो, तुमचं ते इंजेक्शन तुटलं.
जाऊ दे, मी तुम्हाला औषध देते.
कॉटन पण नाही तुमच्याकडे, संपले तर वाटतं.
हा खोकला येतो. हा खोकला आला त्याला, औषध देऊन दे. आ आ आ
आ कर बाबू, रडू नको, रडू नको बाबू, रडू नको. औषध पी.
बेबी आ कर. आ. आता बरं वाटेल हा तुला. कॅडबरी नाही खायची, भात तू खायचं, डाळ भात भाजी चपाती. हा कॅडबरी खाणार नाही, खायचं.
हॅलो,
हा
अरे मित्रा राजे, काय करतो ते?
जा आता.
बोट ठेव. ए बोल, A B C. C कुठे आहे? कॅट कुठे आहे? कॅट बॉल आहे ना तो. Cat, cat, dog, dog. हा एलिफंट, एलिफंट कुठे आहे बाबू?
बंद कर. मुदाम करतो ते नाटक. मोबाईल घेतला का त्याचं वेगळंच.
हाय बाबू, हाय. तू काय करतो? काय करतो तू? काय करतो? हम्मा सोबत खेळतो? हम्मा काय देते आपल्याला? हम्मा आपल्याला काय देते? आपल्याला हम्मा काय देते? काय देते? मग तू कसा पितो? तू मिल्क कसा पितो? तर मित्रांनो बघा, एवढ्या गाड्या आहेत. याला मी एवढ्या थार आणून दिलाय हे, आणि हे मी तिथं बॉक्समधून काढून दिलं त्याला खेळायला, पण तो हम्मा सोबतच खेळतो. बाबूला हम्माच आवडते. तुला गाडी सोबत तू नाही खेळत? हम्माचं गाणं बोल. हम्माला पप्पी दे, हम्माला पप्पी. काय खातो बाबू? डॉगी काय खातो?
भाकरी पण बनवू.
हो. Yes, I like it bhakri. बोल आय.
बाबू, आज काय बनवायचं जेवायला? जेवायला काय बनवायचं? मम्मा बोलते पप्पांना काय बनवायचं जेवायला असं. मग पप्पा काय बोलले? पप्पा काय बोलले? भाक.
शिंबा काय करतो?
डॉगीचं नाव काय आहे तुझ्या? तुझ्या डॉगीचं नाव काय आहे? आ, चिकू. अरे आपण त्या दिवशी फिरायला गेलेलो तेव्हा तो चिकू बघितलेला, मग तू पण याचं नाव चिकूच ठेवणार. तर मित्रांनो, आम्ही त्या दिवशी गार्डनमध्ये फिरायला गेलो होतो तेव्हा एक छोटासा डॉग होता, तर त्याचं पण नाव चिकू होतं. त्या दीदीने त्याचं नाव चिकू ठेवलेलं, तर त्याला तेच लक्षात आहे का माझ्या डॉगीचं पण नाव चिकूच ठेवणार. हा बघा बाबूचा डॉगी छोटाच आहे अजून, तो बघ दोर पकडलाय त्याने. चिकू, लव you चिकू. तो कसा आवाज करतो? आवाज कसा करतो? नाही, असा भू भू कसा करतो? बा असा करतो? हो. तू त्याला नाही मग तू त्याला लाड करतो की फटका देतो? त्याने ऐकलं नाही का? तर मित्रांनो, हा बघा आमच्या बाबूचा चिकू, याचं नाव आहे चिकू. <laughs>
Front camera.
तर मित्रांनो, हा बघा बाबा आमचा असा रडतो. हा मम्मा, बाबूची मम्मा, ये ग बाबूची मम्मा. परत बोल.
Baby doctor,
वा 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 वा.
I am doctor. बोल, I am doctor, baby doctor.
Hi baby doctor, hi. Wow, very nice. आमचा बघा मित्रांनो, हा बघा आमचे बेबी डॉक्टर.
तर मित्रांनो, मला पण सर्दी खोकला झाला होता, तर मी बेबी डॉक्टरांना त्यांच्याकडे आलेलो आहे ट्रीटमेंट घ्यायला. तर मला तुम्ही चेक कराल? मला चेक करा, मला सर्दी खोकला आहे.
जरा मोबाईल चार्जला लावून.
तर मग मला इंजेक्शन देणार तुम्ही? मला इंजेक्शनना भीती वाटते. सुई देणार? ओ my God, मी तो इंजेक्शनना खूप घाबरतो बाबू. तर मित्रांनो, बाबू माझ्या इंजेक्शन मारणार आहे आणि मी रेडी आहे. चलो इंजेक्शन मारूया. ओ my God, आणि बाबूने इंजेक्शन मारलेलं आहे.
थांब थांब, थोडसच राहिलंय. मामाला दाखव, मामा फोटो काढ. स्माइली ती कसं करते फोटो? प्रणू दीदी इकडे बघ, प्रणू दीदी असं करते बघ.
मित्रांनो, बाबूची ट्रीटमेंट झालेली आहे. बाबूला बरं वाटतंय, सर्दी खोकला गेला आणि बाबूच डॉक्टर बनलेला आहे. तर आता बाबूकडेच पेशंट, आता डॉक्टरांनाच तो चेक करणार आहे. तर बाबू चेक कर, कोणाला चेक करतो? हां चेक कर मग. हां, तर बघा मित्रांनो, बाबूला लगेच बरं वाटलं, तर मग तोच डॉक्टर मॅडमांना चेक करतोय. आणि बाबू हाय नाही करणार तू? हाय, कशी वाटली माझी व्हिडिओ?
बोल ना, कशी वाटली माझी व्हिडिओ? बोल बाबू.
तर मित्रांनो, बाबू
मला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you.
Thank you.
कसं thank you काका.